आपल्या देशामधल्या नद्यांची जी अत्यंत भीषण अवस्था आहे ज्याला आपण माता म्हणतो नदीला देवी म्हणतो त्या नद्यांकडे आपल्या राज्यकर्त्यांचा आज नाही आजचे राज्यकर्ते नाही गेल्या अनेक वर्षांपासूनचे मला आजही आठवत आहे गंगा साफ करावी असं पहिलं बोलणारे जे कोणी व्यक्ती मला आठवते मला राजकारणातली ती म्हणजे स्वर्गीय राजीव गांधी राजीव गांधी ज्यावेळेला पंतप्रधान झाले त्यावेळेला त्यांनी गंगा साफ करण्याचं काम सुरू केलं तेव्हापासून अजून गंगा साफ होत करतायत त्याच्यानंतर आता दोन हजार चौदाला नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले त्यांनी तेच सांगितलं गंगा साफ करणार आपल्याकडच्या देशांमधल्या नद्यांची अशी अवस्था आहे की त्याच्यामध्ये पाणी पिणं तर लांबची गोष्ट तुम्ही आंघोळ केली म्हणजे मी माझ्याकडे आत्ता काही उत्तरेतले लोक येऊन गेले मध्ये आणि त्यांनी मला सांगितलं की कित्येक कि लाखो लोक तिथे आंघोळ केल्यानंतर आजारी पडलेले आहेत पडणारच आजारी त्या गंगेवरची काय परिस्थिती आहे प्रश्न हा गंगेच्या अप्पाराचा नाहीये प्रश्न हा कुंभमेळ्याच्या अप्पराचा नाहीये पाण्याच्या स्थितीचा आहे की पाणी कशा प्रकारचं पाणी तिकडे असतं होतं आणि ते अजूनही थांबवलं नाही त्या गोष्टी खरं तर वेगळ्या ठिकाणी तुम्ही जागा देऊ शकता सहज एक मिनिट भरासाठी म्हणून मी एक मिनिट भरासाठी म्हणून मी तुमच्या समोर गंगेची आत्ताची परिस्थिती काय आहे ती मी तुम्हाला फक्त दाखवतो ही गंगेची परिस्थिती आहे आत्तापर्यंत तेहतीस हजार कोटी रुपये खर्च झाले त्याच्यावर तुम्ही आता तो महंत बघितलात ज्याला बोटीतनं तसाच्या तसाच तसा टाकून दिला तिकडच्या घाटांवरती तिथे प्रेत जाळली जातात नुसतं आपला अग्नी दिल्यासारखा करतात आणि तसंच प्रेत ढकलून देतात पाण्यामध्ये हा कोणता धर्म म्हणजे आमच्या नैसर्गिक आपल्या देशाच्या गोष्टींवरती जर समजा अशा प्रकारचा धर्म आडवा येत असेल काय करायचं त्याचं आपल्या गोष्टींमध्ये आपण सुधारणा नको का करायला काळ बदलला लोकसंख्या वाढली हजार वर्षापूर्वीच्या गोष्टी वेगळ्या होत्या आत्ताच्या गोष्टी वेगळ्या आहेत हेच सगळे विधी आटपण्यासाठी म्हणून त्याच इथे वेगळ्या एका घाटावरती एखादी जागा करता येत नाही का मग काय सांगतात लोक ऐकत नाहीत ऐकत कसे नाहीत दारू पिऊन गाडी चालवल्यावरती पोलीस पकडतात हे समजल्यावरती लोक टॅक्सीने जायला लागले की नाही पिऊन झाले की नाही सुधारणा आपल्या नद्या स्वच्छ राहिल्या पाहिजेत या सगळ्या नद्यांवरचे जे काही मधले मधले भाग आहेत इतके गलिच्छ आहेत इतके गलिच्छ या नद्या बर्बाद कोण करतोय आपणच करतोय कशाच्या नावाखाली धर्माच्या नावाखाली प्रत्येकाला आपापला आप धर्म प्यारा असतो प्रत्येकाने आपापल्या आप धर्मामध्ये सुधारणा केल्या पाहिजेत मी ज्या वेळेला हे गंगेवरचं ज्या वेळेला मी पाहत होतो सगळ्या गोष्टी मला कळे ना हे कसं काय चाललंय काय म्हणे पासष्ट कोटी लोक येऊन गेले अर्धा भारत चला त्यातले आपण पाच लाख आपण पकडूया व्ही आय पी आणि व्हीव्हीआयपी बाकीचे काठावरच बसले असतील खो खो खेळायला बरोबर नाही ओ प्रत्येकाची जरी दोनशे दोनशे ग्रॅम पकडली चीनची भिंत बांधता आली असती आपल्याला तेही कुठे गेलं म्हणजे आपल्याकडे जे सगळे म्हणतात ना झालं गेलं गंगेला मिळालं महाराष्ट्रामधली देखील आज नद्यांची परिस्थिती हेच आमच्या कोकणामधली सावित्री नदी घ्या सगळं केमिकलने भरली आहे नाही मी आत्ता आणलंय इथे तुमच्यासाठी देशभरात एकूण तीनशे अकरा नदीपट्टे म्हणजे पॅचेस असे आहेत जे, जे प्रदूषणामुळे धोक्याच्या पातळीवर असून त्यात महाराष्ट्रातील तब्बल पंचावन्न नदीपट्टे प्रदूषित आहेत याच्यामधल्या सर्वात प्रदूषित असलेल्या नद्या सर्वात प्रदूषित म्हणजे उल्हास नदी मिठी नदी मुळामुठा सावित्री भीमा पवना कान्हा तापी गिरणा कुंडलिका दारणा इंद्रायणी नीरा वैणगंगा चंद्रभागा मुचकुंडा घोड तितूर रंगवली वर्धा कृष्णा पाताळगंगा सूर्या वाघूर ढोरणा या नद्या पात्रांमध्ये पाणी हे अत्यंत वाईट आहे हे माझा रिपोर्ट नाही आहे तर भातसा पेडी मोर बुराई वेल पांजरा सीना काळू वेण्णा कोयना पांजरा पैनगंगा पूर्णा उरमोडी कांग या नद्यांच्या पात्रामध्ये पाणी वाईट आहे त्या नद्यांच्या तुलनेत मुंबईमध्ये पाच नद्या होत्या पाच नद्या कदाचित अनेकांना माहिती पण नसतील त्यातल्या चार मेल्या मेल्या म्हणजे मारल्या सांडपाणी झोपडपट्ट्या आणि या सगळ्या गोष्टी बंद त्या चार नद्या मेल्या आणि पाचवी ही आता मरायला आली आहे ती म्हणजे मिठी नदी आत्ताची मिठी नदीची काल काल मी शूट करायला सांगितलंय काल मी अगोदरचं पण दाखवत नाहीये मी कालचं दाखवतोय मुंबई मधली पाचवी एकमेव राहिलेली नदी त्याची काय अवस्था आहे एकदा बघा या सगळ्या नद्या मारून टाकल्या आपल्या लोकांनी दरवर्षी येणार मुंबई महानगरपालिका मंडळ की आम्ही मिठी नदी साफ केली ही साफ जोपर्यंत आजूबाजूची वस्ती हटत नाही तोपर्यंत ह्या नद्या कधीही साफ होणार नाहीत आपल्या सगळ्या नद्यांमध्ये सगळीकडे केमिकल्स भरलेली आहेत का आमचं पोल्युशन कंट्रोल बोर्ड काय करतं धंद्यांना प्रोत्साहन कारण उद्योगपती ह्यांना प्रोत्साहन देतात जे जे म्हणून आपल्याकडचे नैसर्गिक स्त्रोत आहेत आपण ते बंद करायचे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती बोलल्यानंतर तुमचा धर्म आडवा येणार धर्माच्या गोष्टी तर मला तर कोणी सांगू पण नाहीत या लोकांनी काही गोष्टी आपण आपल्यात आप सुधारल्या पाहिजेत